आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भावाने 17 एकर जमीन हडपली. विठाबाई पडळकर यांची पेन्शन सुरू करतो म्हणून केली फसवणूक. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात 82 वर्षीय विठाबाई बापू पडळकर यांना विधवा पेन्शन सुरू करतो म्हणून पोलीस पाटील अमोल पडळकर यांनी खोट्या सह्या घेत त्यांची 17 एकर जमीन कैलास वाघमारे यांच्या नावाने परस्पर करून दिली. यात आमदार गोपीचंद पडळकर यांचे मोठे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांचा हात आहे. तर या व्यवहाराला आमदार गोपीचंद पडळकर यांची संमती असल्याचा आरोप विठाबाई पडळकर यांच्यासह नातवाने केला आहे. विठाबाई बापू पडळकर यांनी आपल्या तक्रारीत स्पष्ट केले की पोलीस पाटील अमोल उत्तम पडळकरने त्यांना 3 एप्रिल 2025 रोजी विधवा पेन्शन सुरू करतो म्हणून आटपाडी रजिस्टर ऑफिसमध्ये नेले आणि काही टक्केवारी घेतली. तेथे कैलास मोतीराम वाघमारे यांच्या नावे त्यांच्या 17 एकर जमिनीचा दस्त केला. याबाबत विठाबाई यांना नंतर समजले आणि त्यांनी या प्रकरणात न्यायासाठी स्थानिक प्रशासनाकडे तक्रारी केल्या. त्या म्हणाल्या की त्यांच्या तक्रारीवर कोणतीही योग्य कारवाई करण्यात आलेली नाही. त्यांनी सांगलीतील SP ऑफिसमध्येही तक्रार केली, पण अद्याप काहीही चौकशी झाली नाही. विठाबाई यांचे पुतणे व नातवांनी काही दिवसांपूर्वी याबाबत चौकशी केली असता याची सत्यता समजली की आमदार गोपीचंद पडळकर यांचे मोठे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी संबंधितास धमकी देऊन या जमिनीवर पाय ठेवले तर हातपाय तोडण्यात येतील, असे त्यांनी अर्जात सांगितले आहे. सांगली जिल्ह्यातील गुंडागिरीच्या विरोधात विठाबाई यांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे दाद मागितली असता त्यांनी टाळाटाळ करत गुन्हेगारांना संरक्षण करत आहे असा आरोप केले आहेत. विठाबाई यांचे आंदोलन आझाद मैदानात सुरू असल्याने या प्रकरणात गुन्हेगारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
जालना शहरात प्रथमच हकीम अत्ताउल्ला खान यांचे एक दिवसीय शिबिर. मधुमेह, शुगर, हातपाय मुरगळणे, रक्तदाब, बीपी, मुकामार दुखणे, हृदयरोग, हार्ट प्रॉब्लेम, कंबरेत गॅप येणे, थायरॉईड, गुडघेदुखी, मूळव्याध, एकच पाय दुखणे, मुतखडा, मांडी न घालता येणे, अस्थमा, दम लागणे, मानपाठदुखी, डोकेदुखी, अंगाला खाज येणे, मुंग्या येणे, गजकरण, चट्टे येणे, सांधेवात, आमवात, गुडघेदुखी व सुजणे, ॲसिडिटी होणे, पोट दुखणे, महिलांचे आजार, कॅन्सर, गठियावात, हातपाय सुन्न होणे, शरीरामध्ये अशक्तपणा या सर्व आजारांवर खात्रीलायक उपचार घेण्यासाठी आजच आपली नोंदणी करा. 19 जुलै 2025 शनिवार रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. स्थळ सिटी लॉन्स, मुक्तेश्वर तलाव जवळ, जुना जालना.
असं आहे की आजीला आमच्या परस्पर घेऊन जाऊन गावचा पोलीस पाटील अमोल उत्तम पडळकर यांनी और कैलास मोतीराम वाघमारे यांनी आमदार गोपीचंद पडळकरचा भाऊ ब्रह्मानंद पडळकर आणि गावचे एक माजी सरपंच विठ्ठल तुकाराम पडळकर ह्या चौघांनी मिळून आजीला परस्पर जाऊन आमच्या गावातून घेऊन जाऊन आटपाडी तहसील कार्यालयात चुकीच्या पद्धतीने खोटे बोलून विधवा पेन्शन चालू करतो असे सांगून दस्त करून घेतले. ही गोष्ट आम्हाला 15 दिवसानंतर कळाली. आम्ही त्याच्यानंतर त्याच्यावरती तक्रार करण्याचा प्रयत्न केला आटपाडी पोलीस स्टेशनला, SP ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला, पण कोणीही आमची दाद घेतली नाही. तिथं वारंवार असं सांगण्यात आलं की चौकशी करू, दिवाणी न्यायालयात जावा, तिकडे बघा, तिकडून हे करा. पण त्या माणसाने ज्या आजीला गावातून आमच्या परस्पर जो माणूस घेऊन जातोय आणि तिथे जाऊन दस्त करून घेतोय त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होणं खूप गरजेचं असतं. आटपाडी पोलीस स्टेशन असो, सांगली पोलीस स्टेशन असो, SP office असो किंवा कलेक्टर ऑफिस असो, आज संविधानात लिहिलेलं आहे की फसवणूक केली म्हणजे परस्पर घेऊन गेलास ना तो, त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. तो गुन्हा तिथं सांगली जिल्ह्यामध्ये होत नाहीये. आम्हाला तिथं राजकीय पाठबळ आहे एका आमदाराचं, त्याच्यामुळे तिथं गुन्हा दाखल होत नाहीये. आणि असे म्हणतात ते पुढारी की तुम्ही चौकशी करा, तुम्ही हे करा, ते करा. जर तुमचं राजकीय पाठबळ असेल खालच्या लेवलला, हे जर बीजेपी सरकार असेल तिथं आणि हे सरकार जर तिथं त्या MLAच्या सपोर्टमुळे ते सगळं होत असेल तर आम्हाला जिल्हा लेवलला कुठेही न्याय भेटला नाही. आम्ही 2-3 महिने चकरा काढल्या SP office, collector ऑफिसच्या, पण तिथं कोणीही दाद घेतली नाही. म्हणून आम्ही गेल्या 1 तारखेपासून इथं आझाद मैदानावरती धरणे आंदोलन करतोय. या गोष्टी आम्ही आता इथं आल्यानंतर खूप जणांना भेटायचा प्रयत्न केला, निवेदन दिलं, आमदार असू द्या किंवा मंत्री असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, उपमुख्यमंत्री असू द्या, सगळ्यांना निवेदन देतोय, पण कोणीही भेटण्याचा आम्हाला हे देत नाहीये, टाइम देत नाहीये. आम्ही पहिल्या दिवशी आल्या आल्या विधान भवनाच्या पुढे आंदोलनही केलं, तिथून आम्हाला इथं आणून ठेवलंय, ते इथंच आणून ठेवलंय. इथून 2-2 दिवसानंतर भेटण्याची वेळ दिली जाते, ते पण सचिवाकडे दिली जाते. आणि सचिव खाली फोन करतायत की तुम्ही कंप्लेंट घ्यायला सांगतो किंवा चौकशी करायला सांगतो. फौजदारी गुन्हा दाखल करा ना तुम्ही, महत्वाचं काय आहे, तुम्हाला फौजदारी गुन्हा दाखल करा, ते आम्ही बघू, दिवाणी न्यायालयात जायचं की कुठे जायचं. तुमचं काम काय आहे, फौजदारी गुन्हा दाखल करणं. संविधानानुसार फौजदारी गुन्हा दाखल व्हावा एवढीच मागणी आहे आमची आणि आम्हाला न्याय व्हावा. कैलास मोतीराम वाघमारे, अमोल उत्तम पडळकर, विठ्ठल तुकाराम पडळकर आणि माननीय ब्रह्मानंद पडळकर आमदारांचा हस्तक्षेप असेल तर हे सगळं झालेलं त्यांच्या सांगण्यावरून. आतापर्यंत गावातला विषय आहे, धनगर समाज धनगर समाज आपण म्हणतो, आपल्याच गावातील एक आजी आहे, तिला तिची जमीन गेलेली आहे, गेले 3 महिने झाले आम्ही फिरतोय पण अजूनपर्यंत विचारपूस सुद्धा केलेली नाही. असा आमदार असे म्हणतात की हे माझ्याकडे लोक झाले नाहीयेत, स्वतः माझे काका तिथं जाऊन आलेत भेटून, हे काय रे बाबा असं काय झालं म्हणून काय करायचं याचं, तर द्यायला सांगतो, फिरवून देतो, त्यांना तुमच्या समोर उभं करतो असं सांगूनही 3-3 महिने 4-4 महिने वकील देत आहेत, केस चालवत आहेत.
खालच्या लेवलला हे लोक आम्हाला, आम्ही वरच्या लेवल पर्यंत पोहोचत नाही. म्हणून प्रमुख मागणी अशी आहे की तो दस्त रद्द व्हावा.
प्रमुख मागणी काय आहे?
आमच्या जमिनीवर जो आता ताबा येईल, जो आता मंडळ अधिकाऱ्याने निकाल दिलाय आणि रजिस्ट्री आता नोंद होईल, त्याच्यानंतर हे लोक ताबा घ्यायला बघतील. आता ताबा थांबवावा प्रांत अधिकाऱ्याने तुरंत. आणि दुसरी गोष्ट, आणि आमची जमीन आम्हाला परत भेटावी.